परभणी-जिल्हा नियोजन समितीच्या निधीवरून राष्ट्रवादी विरुद्ध शिवसेना असा संघर्ष सुरू आहे. नियोजन समितीचे सदस्य ज्ञानोबा वावडे यांचे जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे ऐकत नाही असे म्हणाले. विकासाला निधी देत नसल्याने वावडे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात गोंधळ घालून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. वेळीच पोलिसांनी वावडे यांना ताब्यात घेतल्याने पुढील अनर्थ टळला. maharashtra TV 24 साठी राहुल धबालेची रिपोर्ट, परभणी.
समिती सदस्य ज्ञानोबा वावळे, माजी जिल्हा परिषद सदस्य. मला या कमिटीवर घेतलं, फक्त मिटिंगला बोलवतात आणि मिटिंगला बोलवल्यानंतर काही डायरेक्शन करत नाहीत, सांगत नाहीत, प्रोस्टिंगची नोटीस देत नाहीत. प्रशासनाला विनंती केली की बाबा आपण सगळ्या सन्मान्य सदस्यांना फंड देणार आहात, विकास निधी, मग मला का देता येत नाही का? का मी मागासवर्गीय दलित आहे म्हणून, का माझ्या पाठीमागं कुणीच नाही म्हणून फंड देत नाहीत, विकास निधी देत नाहीत? ही कुठली हुकुमशाही? माननीय कलेक्टर साहेब जिल्हा नियोजन समितीचे पदसिद्ध सदस्य आहात. जिल्ह्याचा मायबाप, कान डोळा नाक एवढ्या मोठ्या पदावर कलेक्टर साहेब असतात. कलेक्टर साहेबांनी म्हणावं की तुम्ही आमदारकडे जा, मंत्र्याकडे जा, ही कुठली पद्धत आहे? तुमच्याकडे आम्ही मागं आलोच साहेब रास्त, किंवा जे काही निधी विकास निधी देता येईल तेवढा द्या, सगळ्या सदस्यांना देतात तेवढं मला द्या. पण कोणीच बरोबर उत्तर देत नाही, कोणी मानपान देत नाही. हे माझा अपमान आहे. एवढ्या मोठ्या पदावर घेतलं हे माझा अपमान आहे. जाणबुजून प्रशासन माझा अपमान करतंय. मी का देखवत नाही लोकांना कळत नाही. मी तर हातपाय जोडून सगळ्यासोबत इमानीतबारे राहतोय आणि माझ्या मनावर एखादं काम प्रस्तावित होत नाही. विकास निधी तुमच्याच घरी का? पक्ष म्हणजे पक्षच का? सर्वसामान्य कार्यकर्ते आहेत, वेगवेगळ्या पक्षाचे बारीक बारीक कार्यकर्ते आहेत. त्यानं कलेक्टरनं रावकून घेऊन काही देऊ नाही का? कोण्याच कार्यकर्त्याला दिले नाहीत. वन मॅन शो असं कुठं राज्य आतापर्यंत बघितलं नाही.
आतापर्यंत तुम्ही आता
9 तारखेला का 12 तारखेला अर्ज दिला मी, रितसर मला माहिती द्या, माहिती तर दिलीच नाही. परंतु तुमचे हे कामं प्रस्तावित करतो ते कामं करता येतील किंवा करता येत नाही असं कुणीच कळविलं नाही.
तुम्ही काय मागणी
कामं मागितले, CC road मागितला, नाली बांधकाम मागितले, गाववाईज नगरपालिका गंगाखेड येते, 6 वार्डामध्ये कामं करणं गरजेचं आहे. म्हणून मी ती विनंती केली, पत्र दिले, 4-4 वेळेस पालकमंत्री महोदयाला 4-4 9 वेळा भेटलोय, तरी त्या पालकमंत्री महोदयांना काही दया आली नाही. राजेश दादा विटेकरकडे जा म्हणतात, बाबा राजेश दादा विटेकर आमदार आहेत तालुक्याचे, मान्य आहे, परंतु नेमकं फंड कोण वाटणार आहे, कोणाला फंड देणार आहेत, कोण्या सदस्याला देणार आहेत?
म्हणजे तुमचं
पाहिजे माझं मला ते मी पत्र दिले त्याप्रमाणे कमी अधिक जास्त सगळ्या सदस्याप्रमाणे 10-5 कमी येऊ द्या, परंतु मी सदस्य या नात्याने माझ्या पत्राप्रमाणे कारवाई व्हावी, अन्यथा मी खरोखर जीवन संपवणार आहे. वाचून उपयोग नाही. हजारो लोकांनी 35 वर्ष निवडून दिले मला, 25 वर्षे ग्रामपंचायत 35 वर्षे. काय वाटत असेल लोकाला, मी काम करतोय म्हणून लोक माझ्याकडे येतात. मग जिल्हा नियोजनावर ह्यांनी सांगायला पाहिजे ना, हे बसतं हे बसत नाही का, तुम्ही पत्रच देऊ नका.
नाही नाही.
ते जिल्हा नियोजन अधिकारी परदेशी ते सुद्धा म्हणतात आमच्या हातात काहीच नाही, आम्ही पोस्ट बी नाहीत. ही भाषा बरी नाही ना. तुमचं म्हणायचं काम आहे प्रशासनाला, पालकमंत्र्याला तुमचं कळवायचं काम आहे, हे झालं पाहिजे कमी अधिक जास्त. तुम्ही जर उद्या सगळं त्याच्यावर ढकलतार तर ते बाहेरच्या जिल्ह्यातले पालकमंत्री आहेत, त्याला काय जिल्हा मेला काय आणि वाचला काय, परिस्थिती अशी आहे.
म्हणून सगळ्या बांधवांना माझी विनंती आहे की मला आज मला आत्मदहन करू द्या. माझ्यानंतर जर का कोणाला काम मिळालं तर तेवढा तरी मला शांती लाभेल.
कृपया ध्यान दीजिए, वंदे भारत एक्सप्रेस कुछ ही समय में आ रही है.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हिरवा झेंडा दाखवून 3 वंदे भारत एक्सप्रेस ट्रेन maharashtraला भेट दिल्या आहेत. सध्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथून शिर्डी, सोलापूर, मडगाव, जालना, Nagpur, बिलासपूर, इंदूर, गांधीनगर, अहमदाबाद अशा एकूण 8 वंदे भारत एक्सप्रेस ट्रेन धावतात. त्यात भर पडून आजपासून पुणे ते कोल्हापूर अशी पहिली, तर पुणे ते हुबळी अशी दुसरी, तर आणि Nagpur ते सिकंदराबाद ही तिसरी अशा 3 वंदे भारत एक्सप्रेस ट्रेन सुरू केल्या आहेत. यामुळे या मार्गावरील प्रवाशांना अधिक आरामदायी व गतिमान प्रवास करता येणार आहे. या माध्यमातून राज्यातील रेल्वे प्रवाशांची एक मोठी मागणी महायुती सरकारने पूर्ण केली आहे.